ठाण्यातील नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जगताप चाळ या परिसरात दिव्यांग अल्पवयीन मुलगी यशस्वी पवार ही आपल्या आई वडिलांसोबत राहत होती. यशस्वी ही लहानपणापासूनच अपंग असल्याने तिच्यावर अनेक उपचार सुरू असल्याची माहिती यशस्वीचे वडील राजेश पवार यांनी दिली. मात्र वीस तारखेला यशस्वी पवार जास्त त्रास देत असताना या त्रासाला कंटाळून तिची आई, आजी आणि इतरांनी तिला गुंगीचं औषध देऊन तिची हत्या करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. हत्या केल्यानंतर त्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची असा प्रश्न उपस्थित झाला होता. मात्र तिच्या आईने एक खाजगी गाडी करून रात्री एकच्या सुमारास आई, आजी आणि आईची मैत्रीण यांनी यशस्वी पवारचा मृतदेह कपड्यात गुंडाळून तो सातारा या मूळ गावी नेण्यात आला आणि त्या ठिकाणी तिचा अंत्यसंस्कार करण्यात आला. मात्र या घटनेचा सीसीटीव्ही समोर आल्यानंतर पवार यांच्या बाजूला राहणारे स्थानिक रहिवाशांनी ते पाहिलं आणि त्यांनी याबाबतची माहिती पोलिसांना दिली. याबाबत यशस्वीचे वडील राजेश पवार काय म्हणाले पहा.
पहिलं होतं आणि मग ह्या आधी तुम्ही बँकेत कामाला होते.
हो. हां, I C C होतो, बँकेत कामाला होतो आणि त्याच्या आधी रिलायन्सला होतो.
हां.
त्याच्या आधी मी टाटामध्ये होतो.
ओके.
आणि शिवसेनेत पण भरपूर वर्ष काम वर्ष केली आहे ह्या वॉर्डामध्ये.
अच्छा, म्हणजे तुम्ही शिवसेनामध्ये.
हेमंत लोंढे, हा हो, एकदम सक्रिय, एकदम एकदम सक्रिय कार्यकर्ता.
अच्छा.
एवढ्या वर्षी मी काम केले, पंचवीस ते तीस वर्षापर्यंत.
आणि मग नंतर?
झाल्यानंतर मुलगी माझी पहिल्यापासून तशीच होती.
हां.
मग ती मंद जन्माला आली, वाईला जन्माला आली ती आणि वाईला जन्माला आल्यानंतर ती त्यापासून ती तशीच आहे. आणि सत्तर वर्ष आम्ही दोघी नवरा बायकोनी तिचा सांभाळ केलेला आहे.
अच्छा. ओके, म्हणजे सतरा वर्ष.
असं काही नाही, सतरा वर्षापर्यंत आम्ही सांभाळ केला आहे.
मग मुलीची काय ट्रीटमेंट चालू होती का दवाखान्यात?
आणि मुलगीची ट्रीटमेंट आम्ही सगळं केलं होतं, डी वाय पाटीलपासून सगळीकडे, पण कुठलाही परिणाम आला नाही, काही आलं नाही.
अच्छा.
श तरीसुद्धा आम्ही ते सांभाळत होतो. आणि इकडे जे जे मालवाले ठेवतात, हे बाहेरचे यू पीवाले आहेत सगळे, आमचे कोण नाहीत, संबंधी नाही, त्यांनी पण पाहिले. मी आणि माझी पोरगी, म्हणजे माझी बायको कुठे बाहेर गेली, कारण की मला पायाचा प्रॉब्लेम आहे, माझी बायको जाते तर माझं पण काहीतरी होतं.
ओके.
कुठे जाते म्हणजे असं काही नाही, कामाला नाही, पण बाहेर गावी वगैरे या हिशोबात ती जाते आणि येते घरातून त्यांच्या.
अच्छा, ओके.
आणि मग तिची तिची सासू आमची आली.
वीस तारखेला रात्री एकच्या सुमारास यशस्वी पवारचा मृतदेह आई, आजी आणि एक साथीदार घेऊन एका खासगी वाहनातून बाहेर जात असताना त्यांच्या घराच्या बाजूला असणारे रहिवासी पप्पू मोमीन यांनी पाहिलं. त्यानंतर त्यांना संशय आला. त्यांनी यशस्वीच्या आई यांना विचारणा केली असता आईने कोणत्याही प्रकारचा प्रतिसाद दिला नाही आणि ते गाडीतून बसून निघून गेले. मात्र याबाबतची माहिती आणि काही फोटोज त्यांनी पोलिसांना दिली. याबाबत मोमीन काय म्हणतात पहा.
एक तीन तीन मिनिटामध्ये मी, रात्रीची वेळ आहे, जवळपास एक वाजता दीड वाजता वीस तारख्या वीस तारीख फेब्रुवारी म्हणजे चार दिवस अगोदर दीड वाजताचं प्रकरण आहे. मी जस्ट आलो आणि माझ्यासमोर ही गाडी उभी होती. या गाडीमध्ये ते लोकांनी माझ्यासमोर चादरीमध्ये मुलीला, जर आजारी मुलगी असली तर लोक खांद्यावर घेऊन पळतात, पण याला इथं संपवून टाकला होता त्यांनी. आणि यांना बॉडी सारखं जसं घेऊन जातो तर यांनी अँब्युलन्सची वाट न बघता त्यांनी प्रायव्हेट गाडी करून हे लोक आपल्या माहेरी गाव, मुलीची आई इथं माहेरी गाव इथं घेऊन झाले घेऊन गेले असं मला समजलं. वडिलांना विचारलं असताना वडील काय म्हणतात, कोल्हापूरला आहे, वाईला आहे, नगरला आहे, ते लपवा लपवीचे काम उद्धट उत्तर देत होते. म्हणून आम्हाला त्यांच्यावरती दाट दाट शक्यता आहे. त्या वडिलांना सर्व गोष्टी माहीत आहे. हा राहत असताना इथंच मुलीला मारून या लोकांनी विल्हेवाट लावण्यासाठी गावीला घेऊन गेले बॉडी आणि तिथं त्या लोकांनी अंतिम संस्कार केलाय.
तुमची मागणी काय असेल स्थानिकांची?
आमची संपूर्ण मागणी अशी आहे वाडीच्या आणि रहिवाशांकडून का अशा माणसाला आमच्याकडे वाडीमध्ये राहू द्यायचा नाही. शासनाने कारवाई नाही केली तर आम्ही आमची कारवाई करू. आमचा सहन शक्ती तुटत आहे. कृपया करून शासनाने याच्या वडिलांना पण कारवाईमध्ये घ्यावी, त्याच्यामध्ये संपूर्ण उघडकीस येईल.
या घटनेचा गुन्हा ठाण्यातील नौपाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला असून आई आणि इतर दोन साथीदारांचा शोध सुरू केला आहे. तर या आरोपीच्या शोधात विविध पथक देखील रवाना करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी दिली.
अ, दिनांक चोवीस दोन पंचवीस रोजी फिर्यादी नामे वर्षा रघुनंदन, राहणार पार्वती अपार्टमेंट, तलावपाळी, Thane यांनी नौपाडा पोलीस स्टेशन येथे येऊन तक्रार दिली आहे की एक अल्पवयीन मुलगी रा यशस्वी राजेश पवार, वय वर्ष सतरा, ही जन्मजात अपंग मुलगी आहे आणि तिला अ, चालता बोलता येत नाही. पंधरा तारखेपासून ती जास्त आजारी होती, अ, जास्त आरडाओरड करत होती. तिच्या त्रासाला कंटाळून तिच्या आईने, तिच्या आजीने आणि एका अनोळखी महिलेने तिला काहीतरी खायला घालून तिला जीवा जीवे ठार मारलेला आहे आणि तिचं कुठेतरी तिला तिच्या बॉडीची विल्हेवाट लावलेली आहे, अशा प्रकारची तक्रार दिलेली आहे. यावरून नौपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्ट्रेशन क्रमांक एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे तीन एक, दोनशे अडतीस आणि तीन पाच भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास नौपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.
अं, आरोपीच्या शोधात किती पथक रवाना झाले, किती जणांना अटक केली आहे का?
आरोपीच्या शोधात पथक रवाना झालेले आहेत. अद्याप एकही आरोपी अटक करण्यात आलेला नाही. आरोपींचा तपास चालू आहे. आरोपी अटक केल्यानंतर पुढील माहिती देत आहे.
तर वडिलांचं म्हणणं आहे की त्याला घेऊन जाताना त्याची मृत्यू झालेली आहे, त्याचा अंत्यसंस्कार वाईमध्ये झालेला आहे.
सदर गुन्हा अद्याप तपासाधीन आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर याबाबतचा खुलासा करता येईल. आता सध्या त्यावर बोलणं योग्य होईल.
आरोपींचा शोध सुरू असून हत्या कोणी केली, का केली याचा तपास सध्या पोलीस करत आहेत. यासाठी विविध पथकं देखील तैनात करण्यात आलेली आहेत. मात्र हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं याबद्दल तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. अशा ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmat Thane फेसबुक पेजला आत्ताच फॉलो करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. रणजित इंगळे, Lokmat डिजिटल, Thane.